Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
केंद्र सरकारनं अनेक योजना जनहिताच्या राबवल्या. जे 50-60 वर्षात केलं नाही ते मोदींनी करून दाखवलं. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची गॅरंटी आता जनतेनं घेतली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार संजय शिरसाट, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, आमदार श्वेताताई महाले यावेळी उपस्थित होत्या. ते पुढे म्हणाले की मोदींनी देशात अनेक विमानतळे केली, अनेक रेल्वे मार्ग तयार केले. हर घर नल, हर घर जल, उज्ज्वला योजना अशा अनेक योजनांचा उल्लेख त्यांनी केला. देशाचा मान जगात वाढलाय, देशाची अर्थव्यवस्था वेगानं वाढत आहे, असं नामदार शिंदे म्हणाले. हे सरकार काम करणार, हे सरकार ऐकणार, लोकांचं ऐकून निर्णय घेणार सरकार आहे, असंही एकनाथ शिंदे म्हणाले. महायुतीचे पदाधिकारी मेळाव्याला महायुतीचे सर्व मान्यवर पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. जिल्ह्यातून आलेल्या पदाधिकाऱ्यांची ही मोठी गर्दी होती. City News Buldhana.